सद्गुरू साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे गावांमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीही चंपाषष्ठी 7 दिवसीय उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी निमगाव कोऱ्हाळे गावाचे आराध्य दैवत खंडोबा महाराज मंदिरात चंपाषष्ठी उत्सवानिमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी हजेरी लावत खंडोबा महाराजांचा दर्शन घेतले. 7 दिवसीय उत्सव काळात आयोजित करण्यात आलेल्या साई सच्चरित्र पारायणात मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग नोंदविला. तसेच सप्ताह सांगतेच्या काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी गावातून ढोल ताशाच्या गजरात साईंच्या साईचरित्र ग्रंथांची मिरवणूक काढण्यात आली. या उत्सव काळात राज्यातील प्रमुख कीर्तनकारांनी आपली कीर्तनरूपी खंडोबा चरणी अर्पण केली. उत्सवाच्या मुख्य दिवशी नित्यानंदगिरी महाराज पिंपळवाडी यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली.
एवढा मोठा परिसर खंडोबारायाच्या या समोर एवढं मोठं प्रांगण, मला वाटतं दररोज एवढी जागा भरत असेल कीर्तनाला फुल. कारण एक विशेष आहे, ज्या ठिकाणी तुम्ही येणाऱ्या जीवाची आत्मतृप्ती करता अन्नदानाने, त्या ठिकाणी लोकांना बोलण्याची गरज नाही. त्यांचं पुण्य त्यांना या ठिकाणी घेऊन येतं आणि घालणाऱ्यालाही त्याच्या डबल पुण्य लाभतं. मला वाटतं योग असा आहे की 7 दिवस या ठिकाणी मुक्त अन्नदान दररोज, बरोबर आहे ना? हो. आणि अन्नदान व्हायलाच पाहिजे. हरिनाम ज्या ठिकाणी नामस्मरण आहे त्या ठिकाणी आलेला जीव जोपर्यंत तृप्त होत नाही तोपर्यंत समाधानानं भगवंताचं तो स्मरण करत. फक्त आज फक्त तुम्हाला काय आहे का आज कीर्तनानंतर काय करायचं आहे का आले खाऊ? हा महाराज सकाळीच आम्ही भरीत रोडग्याचं काय केलं नैवेद्य, आम्हाला पण केलेलं होतं, पण म्हणलं थांबा एकदा बोलावं लागेल, बरोबर आहे की नाही? मला वाटतं इथपर्यंत जर असेल तर बोलणं येणार नाही आहे. जोपर्यंत तुम्ही मेहनत घेत नाही तोपर्यंत भूकही कसली. महाराज म्हटले जीवाला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर अनेक अवतार सांगितलेले आहेत. रामकृष्णाचे अवतार आहेत, परंतु 2 अवतार मुख्य आहे, राम आणि कृष्ण. राम कृष्ण दो एक है, अंतर नहीं निमेष, तिनके नयन गंभीर है, तिनके चपल विशेष. एकाचं चरित्र गंभीरता निर्माण करत आहे आणि एकाचं चरित्र बघा कुतूहल आहे. कृष्णाचं नाव घेतलं तरी नटखट स्वभाव त्याचा आपल्या दृष्टीसमोर.
निमगाव कोऱ्हाळे येथील या कीर्तन महोत्सवास हजारोंच्या संख्येने महिला आणि पुरुषांनी उपस्थिती लावल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली.
श्री मल्हार मार्तंड चंपाषष्ठी उत्सव 2024 निमित्ताने निमगाव येथे भव्य असा सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निमगाव ग्रामस्थांच्या वतीने रोज या ठिकाणी सकाळी साईचरित्र पारायण, त्याचप्रमाणे संध्याकाळी ग्रामस्थांच्या योगदानाने संध्याकाळच्या टायमिंगला कीर्तन सेवा व त्यानंतर जवळजवळ 2 ते 3 हजार लोकांचा अन्नदानाचा सेवा या ठिकाणी निमगावमध्ये दिल्या जात होती. आज 7 दिवस पूर्ण होऊन 8व्या दिवशी चंपाषष्ठी उत्सव आज या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थानं आज 11 वाजता कीर्तन सेवा संपूर्ण होऊन जवळजवळ पंचक्रोशीतील 9 ते 10 हजार लोकांना वांग्याची भाजी व भाकरीचा प्रसाद या ठिकाणी निमगावकरांच्या वतीने देण्यात आला आणि या सप्ताहानिमित्त पंचक्रोशीतील लोकांनी चंपाषष्ठीचा खंडोबाचरणी दर्शन घेऊन या सप्त्याचा अतिशय आनंद उत्सव साजरा केला.
निमगावचं आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज यांचा चंपाषष्ठी सोहळा अतिशय थाटामाटात 40 वर्षापासून या ठिकाणी आमचे गावातील जे ज्येष्ठ लोक आहे त्यांनी चालू केला आणि अखंड हा 40 वर्ष हा सप्ताह या ठिकाणी अतिशय थाटामाटात संपन्न होत आहे. या सोहळ्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व ज्येष्ठ असतील, तरुण असतील, सर्व आमच्या माता भगिनी असतील, मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवत असतात. आणि आज चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा या पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात आणि खंडोबा महाराजाचं दर्शन घेत राहतात. आणि यांचं नियोजन करण्याचं काम आमच्या गावातील सर्व युवा असतील, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत असतात. मी सर्व भक्तांना या चंपाषष्ठीच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथे थांबतो. धन्यवाद.
धर्मवते हर्षवते वाग्मिनी ज्ञानरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमोस्तुते. गेली 40 ते 45 वर्षापासून या निमगावच्या खंडोबा मंदिरामध्ये खरं तर हे पुरातन असं मंदिर या ठिकाणी निमगाव कोऱ्हाळे या ठिकाणी आहे. शके 1107 साली या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असून अहिल्याबाई होळकर यांनी त्याच्यानंतर या मंदिराचं बरंचसं काही दीपमाळ असेल, धर्मशाळा असेल, बारव असेल असा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या निमगावमध्ये तेव्हापासून जी परंपरा चंपाषष्ठी उत्सवाची जी आज तागायत या ठिकाणी चालू आहे, या चंपाषष्ठीच्या उत्सवामध्ये सकाळी 7 ते 9, 7 ते 11 यावेळेस श्री सच्चिदानंद साईनाथाचं साईचरित्र पारायण असं या ठिकाणी आयोजित केलेलं असतं. त्या संपूर्ण जे पारायणार्थी असतात त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था समस्त ग्रामस्थांच्या वतीने केली असते. तसेच सायंकाळी 7 ते 9 या वेळेत या ठिकाणी भव्य असा कीर्तन महोत्सव असतो आणि या कीर्तन महोत्सवामध्ये पंक्तीचे जे यजमान असतात ते संपूर्ण या पंचकृषीतून ज्या कीर्तनासाठी ग्रामस्थ आलेले असतात त्यांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांनी केलेली असते. आणि तो कीर्तन महोत्सव गेल्या 8 दिवसापासून चालू असलेला असा कीर्तन महोत्सव आज त्याची काल्याच्या कीर्तनानं खऱ्या अर्थानं समाप्ती झालेली आहे. आणि या समाप्तीमध्ये साधारणतः 9 ते 10 कढाया वांग्याची भाजी जे खंडोबाचरणी अर्पण करतात त्या वांग्याची भाजी या ठिकाणी केली जाते. आणि समस्त पंचक्रोशीतून ग्रामस्थ भाकरीचा नैवेद्य म्हणून खंडोबाचरणी 10 भाकरी, 11 भाकरी, 21 भाकरी, 51 भाकरी अर्पण करतात. त्याचा महाप्रसाद समस्त या पंचक्रोशीच्या ग्रामस्थांना दिला जातो. आज साधारणतः 8 ते 9 हजार लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. पुनश्च एकदा आजच्या या चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण आलेल्या भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा देऊन या निमगाव पंचक्रोशीमध्ये जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांचं पुनश्च एकदा ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
निमगाव कोऱ्हाळे येथील 7 दिवसीय चंपाषष्ठी उत्सवाच्या काळात आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा उत्सवाच्या सातही दिवशी हजारो नागरिकांनी लाभ घेतला. उत्सव व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी निमगाव कोऱ्हाळे गावचे लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे, माजी उपसरपंच अजय जगताप, सतीश डेंगळे उर्फ डेंगळे सरकार, गोरख वदक, नानासाहेब खरात, प्रदीप खरात, किशोर कातोरे, नारायण रायभाने, रोहित वदक, रवींद्र थोरात, रवींद्र जगताप, निमगाव खंडोबा मंदिर समिती आणि निमगाव कोऱ्हाळे येथील ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi.